गेल्या 35 वर्षात कोणाचा विकास झाला? संदेश पारकर यांचा जनतेला सवाल. गेल्या 35 वर्षात कोणाचा विकास झाला असा सवाल आज संदेश पारकर यांनी जनतेला केला. रस्ते, वीज, पाणी, आरोग्य याबाबत अजूनही बरेचसे प्रश्न तसेच आहेत. त्या दृष्टीनं काही काम झालेलं नाही. चांगल्या उपचारांसाठी आजही जिल्ह्याच्या बाहेरच जावं लागतं. 2.5 वर्ष उद्योगमंत्रीपद असूनही एकही उद्योग राणे जिल्ह्यात आणू शकलेले नाहीत. म्हणूनच विकासाचं व्हिजन नसलेल्या अशा उमेदवारांना निवडून देण्यापेक्षा जनतेनं सुज्ञ मनानं आपल्या मनातील उद्रेकाला वाट करून देत मला निवडून द्यावं, मी पुढील 5 वर्ष फक्त तुम्हालाच देईन, असं आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी कणकवली येथील उद्धव ठाकरे यांच्या जाहीर प्रचार सभेदरम्यान केलं.
पहिलं लगीन ते कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचं आणि मग माझ्या तुळशीचं. आणि म्हणून तुळशीचं लग्न हा सोहळा बाजूला टाकून आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आलात. कोकणी माणसाचा सन्मान, sindhudurg वासियांचा सन्मान हा जर कोणामुळे झाला असेल तर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना या चार अक्षरामुळे झालेला. आज कोकणातली अनेक माणसं ही नगरसेवक झाली, महापौर झाली, आमदार झाली, खासदार झाली, मुख्यमंत्री झाली, केंद्रीय मंत्री झाली, सगळी पदं ही कोकणातल्या माणसाला, sindhudurgaतल्या माणसाला शिवसेनेमुळे हा सन्मान मिळालेला. आणि म्हणून आज ही लढाई संघर्षाची आहे, ही लढाई आरपारची आहे, ही लढाई sindhudurgaतल्या जनतेच्या स्वाभिमानाची आहे. ज्या प्रस्थापितांच्या विरुद्ध, त्या भ्रष्टाचारांच्या विरुद्ध, त्या घराणेशाहीच्या विरुद्ध हा जनतेचा एल्गार आहे. आणि मी तुमचं प्रतिनिधित्व, सर्वसामान्य जनतेच्या मनातला आवाज, तुमच्या ज्या वेदना आहेत, तुमचे जे प्रश्न आहेत, या प्रश्नाचं नेतृत्व करण्यासाठी उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर आणि शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्यासमोर उभा. खरं तर गेली 35 वर्ष या मालवण, या sindhudurgच्या जनतेनं, या भोळ्या भाबड्या शांत सुसंस्कृत जनतेनं या ठिकाणी काही लोकांना नेतृत्व दिलं, सगळी पदं दिली. त्यांना वाटलं की कुठेतरी आपल्या सर्वसामान्य माणसाचा विकास होईल. पण गेल्या 35 वर्षात कोणाचा विकास झाला, कोणाच्या संपत्तीमध्ये वाढ झाली, कोणाला पदं मिळाली? ही सगळी पदं तुमच्या आशीर्वादानं मिळालेली आहेत. पण या पदाचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी कधीही झालेला नाही. आज अनेक प्रश्न, 35 वर्षापूर्वीची कर्णवली आजही तशीच आहे.
कुठल्याही मूलभूत सुविधा, रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, याच्यामध्ये कुठलंही काम उभारलेलं नाही. आज एखादा समजा गंभीर आजार झाला, एखादा गंभीर अपघात झाला, तर माझ्या जिल्ह्यामध्ये कुठलीही शासकीय आरोग्य व्यवस्था नाही. प्रत्येकाला कुठेतरी कोल्हापूरला, गोव्याला, मुंबईला जावं लागतं, तिथं कुठेतरी उपचार होतात. गेली 35 वर्षांना एक हाती सत्ता दिली, पण याच्यामध्ये हे सरकारी एक सुसज्ज हॉस्पिटल उभारू शकले नाही. खरं तर मी उद्धव साहेबांचं मनापासून आभारी मानतो. साहेब, आपण जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री होता तेव्हा खासदार विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील, यांनी तुमच्याशी पाठपुरावा केला आणि सांगितलं की या जिल्ह्याला एक मेडिकल कॉलेज द्या, एक सुसज्ज हॉस्पिटल द्या. साहेब, आपण तातडीनं मागणी मान्य केली. 966 कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज आणि सुसज्ज हॉस्पिटल आपल्या जिल्ह्याला दिलं. आज 3 वर्ष झाली, आपल्या जिल्ह्यामधनं प्रत्येक वर्षी 100 मुलं या ठिकाणी डॉक्टरकीचं शिक्षण त्या ठिकाणी घेत आहेत. 300 मुलं या जिल्ह्यामध्ये डॉक्टर झालेली आहेत. साहेब, आपण तोक्तेसारखं वादळ आलं, सगळे निकष आपण बाजूला सारले आणि माझ्या गोरगरीब माणसाला वादळामध्ये नुकसान झालं होतं, त्याला कमीत कमी 15,000 आणि लाखो रुपये त्या ठिकाणी आपण दिले. जवळजवळ या कोकणाला 52 कोटी रुपयाचा निधी दिला. कोरोनाच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपण महाराष्ट्र हाताळला, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातला या संकटातनं वाचवलं, हे जेव्हा तुम्ही काम केलं त्यावेळी या देशामधनं त्या ठिकाणी एक अशा प्रकारचा आवाज झाला की भविष्यामध्ये जर देशाचं पंतप्रधान पद कोण बसू शकतो तर ते आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे त्यांच्या कार्यामुळे झालं.